हो सर.
नमस्कार, मी प्रकाश सानप बोलतोय संगमनेरवरून.
बोला सर.
तुम्ही पंचगंगा या कंपनीमध्ये काही का म्हणजे तिकडे टेरिटरी मॅनेजर आहेत का?
हो.
बरं. तुमच्या माझ्याकडं काही शेतकऱ्यांची तक्रार आलेली आहे आज सकाळी. पंचवीस तीस शेतकरी तुमच्या कंपनीचं सोयाबीनचं बियाणं जे वापरले त्यात त्यांचं काहीच ॲव्हरेज मिळालं नाही, जे त्यांना तुम्ही आश्वा आश्वासन दिलं होतं का आमचं एवढं मायलेज जे काही ॲव्हरेज आहे, आणि त्याप्रमाणे त्यांना कुठल्याही शेतकऱ्याला ते ॲव्हरेज मिळालेलं नाही आहे. साधारण पंचवीस तीस शेतकऱ्यांनी माझ्याशी संपर्क केलेला आहे.
हो हो आज सकाळी आला होता मला फोन ते तुषार फड म्हणून.
हं. हं. त्याबद्दल तुमचं काय हो, म- तुमचं मत काय, त्याला काय प्रत्युत्तर आहे तुमचं?
हो सर, आता याला थोडं काही क्लायमॅटिक कंडिशन्स आणि हे पाऊस पण कमी जादामध्ये पाऊस पण जास्त झाला ना.
मग तसं जर झालं तर इतर कंपन्यांचं ज्यांनी सो- सोयाबीनचं उत्पादन घेतलेलं आहे शेतकऱ्यांनी, त्यांच्यातही फरक पडायला पाहिजे.
हा, त्यांच्यातही फरक पडायलाच पाहिजे.
क्लायमेटचा जर मॅटर करीत असेल, ऐका ना, क्लायमेट जर मॅटर तुम्ही म्हणत असेल तर मग इतर कंपन्यांच्या उत्पन्नातही फरक पडला पाहिजे.
याच्यावरती कसं आहे सर, या हां. हो, ते पण बरोबर आहे सर.
हं. बघा शेतकरी, बघा लक्षात घ्या, शेतकरी अशीच तक्रार करणार नाही.
तर याच्यावरती काय आहे सर दुसरं. हां.
शेतकरी हा राजा आहे. शेतकरी राजा कसा लक्षात घ्या, मातीमध्ये पैसे पेरणारा एकमेव अ, माणूस आहे शेतकरी.
नाही नाही, बरोबर आहे.
एवढं कोणी नाही.
बरोबर आहे.
एखाद्या हॉटेलमध्ये गेलं, दहा रुपये कोणी कमी बिल घेत नाही. मग औषधाच्या दुकानावर कोणी दहा रुपये कमी असेल, एक रुपया कोणी कमी बिल घेत नाही. पण प मातीमध्ये पैसे पेरणारा शेतक शेतकरी एकमेव राजा म्हणून त्यांना राजा संबोधलं.
अगदी बरोबर.
आणि अशा व्यवसाय करा, तुम्ही व्यवसाय करा.
नाही, आहेच ना सर.
तुम्हाला अ, या देशामध्ये लोकशाही आहे, त्यामुळे तुम्हाला व्यवसाय करायचा तुमच्या पद्धतीने, जे काही तुमचं अ, त्याची प- किंमत ठरवायची तुमच्या प्रॉडक्टची, तुम्हाला पूर्ण अधिकार दिलेले आहे. पण तुम्ही कोणाची फसवणूक करून जर व्यवसाय करत असाल तर ती गोष्ट अजिबात कुठल्याही प्रकारे खपवून घेतली जाणार नाही.
आहे ना सर.
तुम्ही त्या गोष्टीला प्रत्युत्तर दे- देणं जवळ अ, बंधनकारक असलं पाहिजे. आणि लक्षात घ्या, कोणी कोणी जर आपल्याकडे प्रश्नचिन्ह उपस्थित केलं असेल आपल्यावर, तर त्याचं उत्तर पाहिजे आपल्याकडे.
बरोबर. हो, आहे ना सर.
बरोबर आहे. तुम्ही आता तुम्ही अ, त्या शेतकऱ्यांची भेट घेण्यासाठी येताय तर, आणि येत असाल तर कधी येताय?
बरोबर. तर ॲक्च्युली आता तिथं माझा जो स्टाफ आहे ना तो येईल तिथं सर. मी आता इकडं यायला आहे सर, हैदराबादच्या पुढे खाली
नाही, जबाबदार पाहिजे. बघा, आम्हाला आम्हाला ज्याच्याकडे काही अधिकार नाही ना त्या गोष्टीवर बोलायची, त्या माणसाशी बोलून आमचा वेळ खर्च करण्यात काही अ, हे नाही आहे, आम्हाला स्वारस्य नाही आहे. जो जबाबदार अधिकारी असेल तुमचा, तुम्ही स्वतः, इतर कोणी का ज्या ज्याला काही डिसिजन घेता येईल, ज्याला ऐकून घेता येईल. नाहीतर आम्ही स्पष्ट फसवणुकीचा गुन्हा दाखल करून कंपनीचा परवाना रद्द करण्यासाठी कृषी मंत्र्याकडे आम्ही अ, हे अर्ज देऊ आम्ही.
नाही, बोलतो मी सर, त्यांच्याशी पण बोललो आहे. तसं मी आमच्या मॅनेजमेंटशी बोलून आहे ना त्या त्या तुषार साहेबांना कळवतो.
तुमचं मॅनेजमेंट जे आहे त्यांच्याशी बोला. आम्ही आणि लक्षात घ्या, अजिबात जो विषय असेल व्यवस्थित फार त्याला हाताळा व्यवस्थित.
हो.
आणि हा विषय जर पुढे जर तुम्ही त्याला व्यवस्थित प्रत्युत्तर दिलं नाही, शेतकऱ्यांचं समाधान जर झालं नाही, तर मी तुम्हाला म्हणजे आव्हान देऊन सांगतो, तुमच्या कंपनीचा परवाना रद्दच करून दाखवील.
नाही. हां. नाही सर, तशी वेळ येणार नाही. मी बोलतो मॅनेजमेंटशी.
मला तुमच्या फोनची वाट बघतो मी. मी प्रकाश सानप आहे, भाजप जिल्हा उपाध्यक्ष आहे ओबीसी मोर्चा अहमदनगर.
Okay okay sir.
आणि तिथल्या त्या परिसरातला मी स्वतः एक शेतकरीच आहे, शेतकऱ्याचाच मुलगा आहे मी. त्यामुळे तुम्ही याचं उत्तर लवकरात लवकर द्यावं मला. तुमच्या फोनची वाट बघतो मी.
Okay sir.
धन्यवाद.